निळवंडे धरणाच्या कालव्यासह संपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी दोन हजार दोनशे बत्तीस पूर्णांक बासष्ट कोटींचा निधी मंजूर केल्याबाबत केंद्र सरकारनं आपल्या वकिलांच्या मार्फत उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठापुढे पत्र सादर केले. त्यामुळे निळवंडे कालवा कृती समितीच्या लढ्याला यश आलंय. निळवंडे धरणाच्या कालव्यासह संपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी दोन हजार दोनशे बत्तीस पूर्णांक बासष्ट कोटींचा निधी मंजूर केल्याबाबत केंद्र सरकारनं आपल्या वकिलांमार्फत उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठापुढे पत्र सादर केलंय. त्यामुळे निळवंडे कालवा कृती समितीच्या लढ्याला यश आलंय. अकोल्यामधील बंद केलेल्या कालव्याच्या कामाबाबत देखील जलसंपदाचे राज्यमंत्री विजय शिवतारे यांच्या तेवीस जानेवारीच्या बैठकीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी काय कारवाई केली आहे याबाबतचे प्रतिज्ञापत्र सात दिवसामध्ये सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी दुहेरी आनंद साजरा केला आहे. दरम्यान सुनावणीस निळवंडे कालवा कृती समितीचे कार्यकर्ते आणि बहुसंख्येनं शेतकरी उपस्थित होते.
निळवंडे कालवा कृती समितीच्या जनहित याचिकेवर एक निर्णय दिला आणि बावीसशे बत्तीस कोटी बासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर केल्याचं पत्र केंद्रीय जल आयोगाने काल पंतप्रधान सिंचन योजनेअंतर्गत मंजूर केलेलं आहे. असं पत्र कोर्ट नंबर एक न्यायमूर्ती एस एस शिंदे आणि न्यायमूर्ती आर जी अवचट यांच्या खंडपीठासमोर सादर केलेले आहे. यासाठी निळवंडे कालवा कृती समितीनं सप्टेंबर दोन हजार सोळा साली हा निळवंडे प्रकल्प अठ्ठेचाळीस वर्षापूर्वी रखडलेला होता, तो पूर्ण करण्यासाठी राजकीय नेत्यांनी त्याला खोडे घातले होते आणि राज्य सरकारकडं पैसा शिल्लक राहिलेला नव्हता. प्रचंड सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा झालेला होता. अशा परिस्थितीमध्ये केंद्रीय जल आयोगाकडून निधी मिळावा या प्रकल्पाला, याच्यासाठी चौदा मान्यता डिसेंबर दोन हजार चौदा पर्यंत आपण मिळवल्या होत्या. तीन मान्यता राहिल्या होत्या, राज्य सरकार देत नव्हतं. उत्तर नगर जिल्ह्यातील काँग्रेसी पुढारी त्याला अडथळे आणत होते, म्हणून आपण जनहित याचिका दाखल केली होती. त्या अंतर्गत त्या तीन मान्यता आपल्याला गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी मिळाल्या होत्या आणि निधी मिळण्याचं बी पंचवीस डिसेंबरला केंद्रीय सरकारचे वकील ॲडव्होकेट सॉलिसिटर जनरल संजीव देशपांडे यांनी सांगितलेलं होतं. तथापि ते प्रतिज्ञापत्र मिळालेलं नव्हतं. मात्र काल झालेल्या सुनावणीमध्ये ते प्रतिज्ञापत्र मिळाल्यामुळं बावीसशे बत्तीस कोटी बासष्ट लाखाचा निधी मंजूर झाला. ही निळवंड्याच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी लिहिण्यासारखी घटना आहे आणि हे काम निळवंडे कालवा कृती समितीने केलेलं आहे. निळवंडे कालवा कृती समितीचं हे निर्बळ यश आहे. याच्यामध्ये याचिका चालवण्यासाठी ॲडव्होकेट अजित काळे, औरंगाबाद खंडपीठ वकील संघटनेचे माजी अध्यक्ष यांनी निर्णायक भूमिका निभावलेली आहे. निळवंडे कालवा कृती समितीचे सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष रुपेंद्र काले यांसह सर्व पदाधिकाऱ्यांचे याच्यात महत्त्वपूर्ण योगदान लाभलेलं आहे. त्याच्यामुळे ही निळवंड्याच्या लाभ क्षेत्रातील एकशे ब्याऐंशी गावांसाठी खूप आनंददायी घटना आहे. त्याच्याच बरोबर अकोले तालुक्यातलं काम वीस डिसेंबरला वैभव पिचड, आमदार वैभव पिचड यांनी बंद पाडले होतं. त्या संदर्भात सुद्धा आम्ही खंडपीठाचं उच्च न्यायालयाचं लक्ष वेधून घेतलं होतं. त्या संदर्भात सुद्धा तेवीस जानेवारीला जलसंपदा राज्यमंत्र्यांनी आदेश दिलेले होते, जलसंपदा मंत्र्यांनी आदेश दिलेले होते की कलेक्टरनी पोलीस फोर्स घेऊन किंवा पर्यायी चर्चा करून तो प्रश्न मार्गी लावावा असे आदेश दिलेले असतानाही राजकीय दबावातून कलेक्टर कुठलीही भूमिका घेत नव्हते. याकडे आम्ही कोर्टाचं, माननीय न्यायालयाचं लक्ष वेधलं होतं. त्यातही त्यांनी कोर्टाने काल स्पष्ट आदेश दिले, कलेक्टरला सांगितलं की तुम्ही सात दिवसाच्या आत या संदर्भात तुम्ही काय कारवाई केली मंत्र्यांच्या आदेशानंतर ते तातडीनं प्रतिज्ञापत्राद्वारे कोर्टापुढे ठेवावं. तसं न केल्यास तुम्हाला सात तारखेला सात मार्चला कोर्टापुढे हजर राहावं लागेल असे आदेश काल कोर्टाने दिलेले आहे. त्याच्यामुळं निळवंडे कालवा कृती समितीला सात दिवसामध्ये काम चालू होण्याचे अपेक्षा वाढलेली आहे आणि ते शंभर टक्के होणार आणि राजकीय अडथळे सर्व या प्रकल्पाचे दूर होऊन लवकरच दोन अडीच वर्षामध्ये या एकशे ब्याऐंशी गावातील अडुसष्ट हजार आठशे हेक्टरला सिंचनाचं पाणी मिळणार आहे. आणि हा कुठल्याही राजकीय नेत्याची मदत न घेता, कुठलीही वर्गणी घेता निळवंडे कालवा कृती समितीनं हा यशस्वी लढा दिलेला आहे. त्या सर्व यशस्वी कार्यकर्त्यांचे निळवंडे लाभ क्षेत्रातील एकशे ब्याऐंशी गावातील शेतकऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी ह्या प्रकल्पासाठी आंदोलनासाठी मदत केली त्या सर्वांचे आम्ही आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.